तुम्हाला गोरगरिबांच्या घरांचे, इमारतींचे फेसबुक लाईव्ह करण्याची आवड आहे ना? आता तुमच्या येऊर येथील अनधिकृत बांधकाम असलेल्या बंगल्याचं फेसबुक लाईव्ह होणार आहे, असा इशारा राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी जितेंद्र आव्हाड यांना दिलाय. आव्हाड यांनी आदिवासींची जागा बळकावली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वनविभागाच्या जागेत अतिक्रमण करून जागा ताब्यात घेतली आहे. हे सर्व सिद्ध होणार आहे. आम्ही त्यांच्या मागे लागणार आहोत, असंही मुल्ला म्हणाले. आमदार आव्हाड यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन अनेक आरोप केलेत. त्यास प्रत्युत्तर म्हणून नजीब मुल्ला यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेत नजीब मुल्ला यांनी आव्हाड यांच्यावर आरोप केलेत. मी कधीही अनधिक पैसे कमवलेले नाहीत, परंतु तुमचा बंगला कुठून आला? त्या बंगल्याच्या प्रकरणात काय चुका आहेत? बंगला मालकाला अद्याप तुम्ही पैसे दिलेत की नाही? ईडी प्रकरणात चौकशी सुरू असलेला केडिया कोण, याची सुद्धा चौकशी होणार असल्याचं मुल्ला म्हणाले. आव्हाड यांनी आदिवासींची जागा बळकावली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या वनविभागाच्या जागेत अतिक्रमण करून ताब्यात घेतली आहे. हे सर्व सिद्ध होणार आहे. आम्ही त्याच्या मागे लागणार आहोत, असंही ते म्हणाले. तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात. तुम्ही माझ्यावर खोटे आरोप केलेत. मंत्री असताना तुम्हाला एका व्यवहारात पेडर रोड भागात 2500 चौरस फुटाची सदनिका दिली होती, असा आरोपही त्यांनी केला. अभिजित पवार यांनी तुमच्या मालमत्तेबाबत सांगितलंय, ते आम्ही रेकॉर्ड करून ठेवलंय. वेळप्रसंगी आम्ही पोलिसांना ते सर्व सादर करणार आहोत, असं ते म्हणाले. जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत अनेक गुंड, हत्या करणाऱ्यांसोबत छायाचित्र आहेत, ते फेसबुकवर दिसत आहे, असंही मुल्ला यांनी सांगितलं.
त्या नेत्याचा नाव घेऊन तुम्ही कशी त्याचा नावाचा दुरुपयोग करतायत दादागिरी करण्यासाठी, लोकांना ब्लॅकमेल करण्यासाठी, आणि तुम्ही सुसाईड म्हणताय. परमारमध्ये कोणी पैसे घेतले? बली नजीब मुल्ला झाला. नजीब मुल्ला तुमचं नाव घेऊन सत्य सांगणार नाही तर तो रिटायर्ड ACP पण येणार आहे तुमच्या समोर. आम्ही त्यांना पण विनंती करणार आहे का त्या दिवशी जितेंद्र आव्हाड घाबरून जे आले होते आणि विनंती करत होते की नजीब मुल्ला चुकून त्यांचं नाव घेऊन सत्य सांगणार नाही, ते पण आम्ही सर्व SIT ला देणार. परमारने किती वाजता तुम्ही रात्री बिचाराला दम दिलं, कसे घेतले? बली नजीब मुल्ला झाला फक्त तुम्हाला वाचवण्यासाठी. रात्री 3 वाजता कोण फाशी घ्यायला निघाला? जो फाशी घ्यायला निघाला होता तिची बायकोनी कोणाला फोन केलं? काय तुम्ही त्या माणसाला, नेत्याला ब्लॅकमेल केलं? कसं तुम्ही मानसिक त्रास दिलं? ते पण आम्ही काढणार पोलिसांसमोर. तुम्ही रात्री कुठल्या पत्रकाराच्या मुलाचे, जो महापालिकेतला ठेकेदार होता, तो महापालिकेच्या ठेकेदारला कसा तो फिनेल पिऊन जीव द्यायला निघाला होता, कुठल्या हॉस्पिटलला ऍडमिट होता, त्याचे रेकॉर्ड्स पण आमच्याकडे आहेत आणि आम्ही देणार. आता सर्व माल मसाला तुम्हाला पोचणार. मग तुम्ही किती पैसे दिले, कोण पैसे घेऊन गेला, तुम्ही रस्त्यावर त्या बापाचे कसे पाय पकडले, माफी मागितली, तुमच्या पीएनी कशी टक्केवारी घेऊन त्याचे पैसे खाल्ले होते, ती रेकॉर्डिंग पण तुम्हाला माहिती नाही. ज्या माणसाला जबाबदारी दिली होती ते पण काढणार.
तुम्ही खुनी म्हणतायत, आज निघणार तुम्ही किती खून केले, किती बलात्कार केले, सर्व काढणार आम्ही आज. आणि आम्ही वेळोप्रसंगी सर्व पोलिसांना पुरावे देणार, चौकशी करायची. आज मी महाराष्ट्रातला रेप्युटेड पर्सन आहे. कॉलेजच्या जीवनापासून व्यवसाय करतोय. जेव्हा जितेंद्र आव्हाडजी खोटे कागदपत्रांच्या आरोपात तुम्ही जेव्हा अँटी करप्शनच्या आतमध्ये होते, तुमच्याकडे गाडी नव्हती, तेव्हा नजीब मुल्लाची स्वतःची नावाची गाडी तुम्हाला दिली होती. तेव्हा तुम्ही आमदार पण नव्हते, तुमच्यावर आरोप होते, कोणी बाजूला राहायचं नाही. तेव्हापासून मी व्यवसाय करतोय. मी प्रतिष्ठित या महाराष्ट्रातला नागरिक आणि वारंवार जे खुनी म्हणतायत आणि जे चिल्लर जे तुमच्या अवतीभोवती फिरतायत, त्यांच्या कुटुंबाचा तुम्ही इतिहास काढा. किती त्यांच्या नावावर घरफोड्या आहेत, किती चोरी केली आहेत, कोण किती एन्काउंटर मध्ये मेला आहे, ते आम्ही सर्व बाहेर काढणार. आणि मी आज सांगतो की हे माझ्याकडे कोर्टाची ऑर्डर.